नमस्कार, मी कल्पना तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्यासाठी मी एक खूप असा खास आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. म्हणजे आपले दुसरेही कला कल्पना YouTube channel आहे, त्या चॅनलवर जवळपास दहा हजाराच्या पेक्षा जास्तही सबस्क्रायबर झालेले आहेत आणि एवढे सबस्क्रायबर असूनही आपल्या कामाचा आपल्याला मोबदला व्यवस्थित मिळत नसेल तर थोडंसं निराश व्हायला होतं मग मैत्रिणींनो. म्हणजे त्या आपल्या कला कल्पना चॅनलवर पर्स मेकिंग अगदी बेसिक गोष्टींपासून शिकवलं जातं आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या साईजच्या पर्स तिथं अगदी सोप्या पद्धतीने शिकवल्या जातात. त्या चॅनलला तुम्ही एकदा भेट देऊन पहा आणि त्या चॅनलवरचे माझे व्हिडिओ तुम्ही पाहून सांगू शकता की त्या चॅनलवरची व्हिडिओची क्वालिटी कशी आहे किंवा खरंच माझं शिकवणं तुम्हाला आवडतं का किंवा त्यातले व्हिडिओज तुम्हाला आवडतात का. तुम्ही पारख करून सांगता की त्यातला कंटेंट आपला कसा आहे आणि एवढा चांगला कंटेंट देऊन किंवा एवढं प्रामाणिक काम करूनही आपल्याला त्या कामाचा जर मोबदला मिळत नसेल तर मग खरंच खूप निराश व्हायला होतं मैत्रिणींनो. आणि मग त्या निराशेतूनच तुमच्याशी मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबमधील काही ज्या निगेटिव्ह बाजू आहेत किंवा समजा काही त्यातले बारकावे आहेत, खाचखळगे आहेत ते थोडेसे समजावून सांगणार आहे. म्हणजे मी तुम्हाला डिमोटिवेट करणार नाही किंवा मागे खेचण्याचा प्रयत्न करणार नाही. जर तुम्ही नवीनच YouTube channel सुरू केलं असेल किंवा करणार असाल तर माझा हा जवळजवळ अडीच ते तीन वर्षांपासूनचा अनुभव तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे मैत्रिणींनो. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता त्यासाठी मी काय केलंय की काही मुद्दे लिहून घेतले आहेत, म्हणजे काही मुद्दे राहून जायला नको म्हणून मी वहीवर अगदी व्यवस्थित सगळं लिहून घेतलेलं आहे की तुमच्याशी काय काय शेअर करायचं आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होणार आहे मैत्रिणींनो. आता आपल्या मनात कधी येतं मैत्रिणींनो नवीन YouTube channel चालू करण्याविषयी की जेव्हा आपण यूट्यूबवर असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघतो की त्यामध्ये असं सांगितलेलं असतं की अरे माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं, my YouTube first payment, YouTube channel सुरू करून मिळवा लाखो रुपये. परंतु त्यामागचे तुम्हाला सिक्रेट्स माहीत आहेत का मैत्रिणींनो? आपण फक्त ते यूट्यूबवरचे व्हिडिओज बघून भुरळून जातो की अरे आपणही मग यासारखंच यूट्यूबमधून पैसे मिळवू शकतो. अर्थातच मिळवू शकतो, परंतु कोणतं YouTube channel सुरू करण्यापूर्वी त्यातला तुम्हाला थोडासा बारकावा माहिती पाहिजे किंवा त्यातले खाचखळगे माहिती पाहिजे. आता आपल्या कला कल्पना चॅनलवर जवळपास दहा हजाराच्या पुढे सबस्क्रायबर झालेले आहेत मैत्रिणींनो आणि माझं चॅनल सुरू होऊन जवळपास अडीच ते तीन वर्ष झालेलं आहे. म्हणजे आपलं जसं ज्या प्रमाणात काम आहे, ज्या प्रमाणात मेहनत आहे त्या प्रमाणात आपल्याला अजूनही मोबदला मिळालेला नाहीये. आता तुम्ही म्हणाल की बाकीचे यूट्यूबरही लाखोनी पैसा कमवत आहेत, तर कमवत आहेत मैत्रिणींनो, परंतु ते कधी की त्यांचे जवळपास दोन ते पाच लाखाच्या वरती सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्यांचे महिन्याला साधारणतः एक ते दोन लाख व्ह्यूज जातात. असेच यूट्यूबर सध्या लाखोनी पैसा कमवत आहेत. आता जे आपल्यासारखे जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी सुरुवातीला खरंच खूप खडतर प्रवास आहे मैत्रिणींनो.
आणि मी परत तुम्हाला खरंच सांगते की ह्याच्यामध्ये डिमोटिवेट तुम्हाला मी करत नाहीये. तर यूट्यूबच्या दोनही बाजू आहेत मैत्रिणींनो, एक निगेटिव्ह बाजूही आहे आणि एक पॉझिटिव्ह बाजू आहे. कोणत्याही गोष्टीचे कधी चांगल्याही बाजू असतात आणि वाईटही बाजू असतात, परंतु यूट्यूबवर तुम्हाला तर शक्यतो यूट्यूबच्या पॉझिटिव्ह बाजूच किंवा चांगल्या चांगल्या बाजूच पाहायला मिळतील, परंतु अशी निगेटिव्ह बाजू किंवा एखादी निराशाजनक गोष्ट कधी पाहायला मिळणार नाही की जी तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. यूट्यूबची पॉझिटिव्ह बाजूही मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा करेल आणि अगदी चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. म्हणजे आता माझाच तुम्हाला यूट्यूब चॅनलवरचा प्रवास सांगते मैत्रिणींनो की मी अडीच ते तीन वर्षापूर्वी YouTube channel सुरू केलं आणि सुरुवातीला मलाही वाटायचं की माझं टॅलेंट आहे, मी काहीतरी चांगलं करू शकते यूट्यूबवर, माझं पर्स मेकिंगचं टॅलेंट आहे, म्हणजे मला येतात चांगल्या प्रकारे पर्स शिवता आणि तेच मी कशा सोप्या पद्धतीने शिवायच्या हे आपल्या कलाकल्पना चॅनलवर दाखवत असते. तर मलाही वाटलं की आपण याच्यामध्ये काही करू शकतो, म्हणून सुरुवातीला मी छोटे छोटे व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. जेव्हा आपण एखादी गोष्ट सुरुवात करतो तर त्याबद्दल आपल्याला असंख्य प्रश्न असतात की ही गोष्ट चालेल का किंवा याच्यात आपल्याला सक्सेस मिळेल का, परंतु मी या कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही YouTube channel सुरू करताना मैत्रिणींनो. मला फक्त यामध्ये आवड होती आणि मला एक थोडंसं स्वतःला काहीतरी वेगळं करायचं होतं किंवा सिद्ध करून दाखवायचं होतं स्वतःलाच, यासाठी मी हे YouTube channel सुरू केलं होतं. आता मी एक गृहिणी आहे मैत्रिणींनो आणि मी फक्त अगदी माझे स्वतःचे ड्रेस ब्लाऊज स्टिचिंग करत असते, किंवा समजा नातेवाईकांचे मैत्रिणींचे ड्रेस शिवून देत असते, अगदी कमीत कमी शिलाईमध्ये ते शिवून देते. आणि माझी मुलं थोडीशी मोठी असल्यामुळे त्यांची काय अभ्यासाची किंवा काही इतर गोष्टींची जबाबदारी जास्त नव्हती माझ्यावर, फक्त मला घरातलं काम वगैरे व्यवस्थित करावं लागायचं, त्याची एक घरातल्या कामाची जबाबदारी होती. तर घरातलं काम पाहून मी असे छोटे छोटे व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली आणि टेक्निकल गोष्टींच्या सुरुवातीला मला काही नॉलेज नव्हतं, ते टेक्निकल गोष्टींच्या बाजू माझी मुलं सांभाळत होती. तर हेच महत्त्वाचं सांगायचं आहे मैत्रिणींनो मला की मी या यूट्यूब चॅनलसाठी माझा खूप सारा वेळ खर्च केलेला आहे आणि माझ्या मुलांचाही महत्त्वाचा वेळ घेतलेला आहे. म्हणजे माझी मुलगी अक्षरशः बँकिंगचा अभ्यास करत होती, मुलगाही ग्रॅज्युएशन करत होता, तो जॉबही करत होता, परंतु त्यांची कामं सांभाळून त्यांनी माझ्या या चॅनलचं टेक्निकल बाजू सांभाळून घेतली किंवा त्यासाठी खूप वेळ दिला मैत्रिणींनो. म्हणजे तुम्हाला सांगते की एखादा व्हिडिओ शूट करण्यापासून एडिट करण्यापासून तर तो अपलोड करेपर्यंत अक्षरशः तीन ते चार तास किंवा जास्तीत जास्त म्हटलं तर सहा तास इतका वेळ खर्च होतो. आता कोणाकोणाचा हा वेळ कमी जास्त असू शकतो, कोणी जास्त टॅलेंटेड असेल एडिटिंगमध्ये, अपलोड करण्यामध्ये, शूटिंग करण्यामध्ये तर त्यांना कमी वेळ लागत असेल, पण मला तर साधारण एक व्हिडिओ अपलोड करेपर्यंत सुरुवातीला चार ते पाच तास लागत होते. आता तो वेळ हळूहळू अनुभवाने थोडं थोडं कमी झालेला आहे. आणि अक्षरशः रक्ताचं पाणी करणं किंवा रात्रीचा दिवस करणं ह्या म्हणींचा मी खरा खरा अर्थ अनुभवलेला आहे मैत्रिणींनो. कारण की आपण जरी गृहिणी असलो तरी आपल्याला भरपूर बारीक सारीक कामं असतात, कधी दळणं असतात, कधी कपडे जास्त असतात धुवायला, कधी घर आवरायचं असतं, पाहुणे वगैरे असतात, कधी कुठं जाणं असतं, तर या सर्व गोष्टी सांभाळून आपल्याला या बाकीच्या गोष्टी करायच्या असतात.
तर जेव्हा मी व्हिडिओ शूट करायची तर मग मी त्यावेळेस थोडंसं एक सहा महिने अभ्यास केला या गोष्टींचा की आपण यासाठी कसा वेळ देऊ शकतो किंवा आपण कोणत्या कोणत्या गोष्टींचे व्हिडिओ शूट करू शकतो. टेक्निकल गोष्टी थोड्या थोड्या शिकून घेतल्या किंवा मुलांनी शिकून घेतल्या आणि मग हळूहळू व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. तर मी तुम्हाला सांगते माझं रुटीन कसं असायचं मैत्रिणींनो, की मी आठवड्यातून एक दिवस फक्त शूटिंगला द्यायचे, एक दिवस एडिटिंगला द्यायचे आणि एक दिवशी मग व्हिडिओ अपलोड करायचा. म्हणजे सु-, सुरुवातीपासून माझे आठवड्यातून फक्त एकदाच कलाकल्पना चॅनलवर, अ, पर्स मेकिंगचे व्हिडिओ अपलोड होत असतात. तर म्हणजे फक्त मी आठवड्यातून फक्त एकाच व्हिडिओचं टार्गेट ठेवलं होतं की आपण आठवड्यातून एकच व्हिडिओ सोडायचा आणि मग बाकीच्या दिवशी घरातील एका दिवशी फक्त दळणं करायची, घर आवरायचं, एखाद्या दिवशी सर्व कपडे वगैरे धुवायचे, कपाट वगैरे व्यवस्थित आवरायचं. असं मी ठराविक काही काही गोष्टींना वेळ दिला होता आणि त्या त्या दिवशीच मी त्या गोष्टी करत होते. परंतु हे सर्व तारेवरची कसरत सांभाळताना मला अक्षरशः मैत्रिणींनो रात्रीचे बारा वाजायचे झोपायला, किंवा, अ, कधी कधी मी रात्रीचं दहा वाजता सुद्धा कपडे धुतलेले आहेत. कपडे धुवून मी ते पिळून ठेवायचे आणि सकाळी ते उन्हात मग वाळवून घ्यायचे. असं मी एक वर्षभर साधारण रुटीन होतं माझं. आता तुम्ही यावर लगेच नाव वगैरे ठेवू नका, कारण यूट्यूबवर आहे की आपण कोणत्याही दृष्टीने व्हिडिओ केला तर त्यामागे लगेच कधी कधी निगेटिव्ह कमेंटही येतात. म्हणजे सुदैवाने माझ्या कलाकल्पना चॅनलवर मला आजपर्यंत एकही निगेटिव्ह कमेंट आलेली नाही मैत्रिणींनो. परंतु आता समजा हे ब्लॉगिंग चॅनल आहे तर यावर तुम्हाला तुमचा दृष्टिकोन तुम्ही सांगू शकता, तुमचं मत मांडू शकता की रात्रीचे कपडे वगैरे धुतले वगैरे. परंतु सांगते तुम्हाला की माझी तब्येतही बरी नसते. आठवड्यातून कधी दोन दिवस तब्येत चांगली असते तर कधी चांगली नसते. मी माझी तब्येत सांभाळून माझ्या मनातील जी ऊर्जा होती चांगली काम करण्याची, त्यामुळेच मी हे व्हिडिओ शूट करू शकले आहे आणि हे, अ, कलाकल्पना चॅनल चालवू शकले आहे. तर म्हणजे हे सांगायचे की याच्यामध्ये खूप मेहनत असते मैत्रिणींनो. आता माझं समजा पर्स मेकिंगचं चॅनल आहे तर तसं जर मी पर्स कटिंग स्टिचिंग करायला बसले तर मी दहा पंधरा मिनिटात एखादी पर्स शिवून मोकळी होते. परंतु तुम्हाला त्या, अ, कटिंगची माहिती द्यायची, स्टिचिंगची माहिती द्यायची, असं करता करता बोलून हा व्हिडिओ शूट करायचा असतो तर जवळजवळ दोन ते अडीच तास एक व्हिडिओ शूट करायला लागतो मैत्रिणींनो. पुन्हा तो एडिटिंग करायला दोन अडीच तास लागतात आणि व्हिडिओ अपलोड करायलाही एक दीड तास साधारण लागतो. आता परत त्या व्हिडिओच्या मागचं आपल्याला व्हायरल करण्यामागचं गणितही आपल्याला समजलं पाहिजे. टेक्निकल गोष्टी म्हणजे, अ, थंबनेल चांगलं केलं पाहिजे, त्याला टायटलही चांगलं दिलं पाहिजे किंवा त्याला टॅग्स वगैरे चांगले टाकले पाहिजेत जे सर्चिंगमध्ये जे येतील ते. अशा भरपूर त्याच्या टेक्निकल गोष्टी असतात मैत्रिणींनो. या गोष्टी आम्ही सुरुवातीला शिकून घेतल्या थोड्या थोड्या आणि अजूनही शिकतच आहोत. आता मी पुढे तुमच्याशी या गोष्टी जसं जसं माझ्याकडे काही अनुभव येईल तसं तुमच्याशी मी शेअर करतच राहील. आता आजच्याच व्हिडिओ शूट करण्यामागचं तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मी दोन तीन दिवसापासून एक इमॅजिन करत होते की आपण काय अनुभव शेअर करायचे किंवा काय काय सांगायचं, एखादा मुद्दा राहून जायला नको, त्यासाठी बघू शकता मी असं दोन तीन पानं भरून लिहून घेतलेलं आहे आणि हेच मग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. याचा कंटेंट काय द्यायचा, कसा द्यायचा, ह्याची अगोदर तयारी करावी लागते मैत्रिणींनो. म्हणजे एखादं चॅनल सुरू करणं खूप सोपं आहे मैत्रिणींनो, परंतु ते सातत्यानं चालवणं खूप अवघड आहे. यातला मी तुम्हाला अगदी खरेखरेपणा सांगते की तुम्ही कोणती गोष्ट सुरू करा, सुरू करायला घाबरू नका, परंतु ती तुम्ही सातत्याने चालवणार आहात की नाही या मतावर तुम्ही ठाम राहा. आता रोजच्या जीवनातली गोष्ट बघू शकता, आपण म्हणतो की मी आता उद्या सकाळी लवकर उठणार किंवा मी व्यायाम करणार, परंतु दहा टक्के लोकांमधलेच एखादा टक्काच लोक यशस्वी होतात ही गोष्ट करण्यामागे, कारण की ते त्या आपल्या मतावर ठाम असतात. तसंच मी समजा ते चॅनल सुरू केलं त्यावेळेस मी माझ्या मतावर ठाम होते की मला यश मिळो न मिळो, परंतु मी माझी आवड म्हणून किंवा एक वेगळेपण सिद्ध करण्यासाठी मी हे व्हिडिओ शूट करतच राहणार. तसंच तुम्हाला तुमच्या समजा नवीन चॅनलवर सातत्य ठेवायचं आहे. आता हे YouTube channel चालवणं म्हणजे अगदी एखाद्या नोकरीसारखंच आहे मैत्रिणींनो. जसं आपल्याला रोजचे रोज उठून वेळेवरच टायमिंगलाच आपल्याला जॉबला जावं लागतं, तसंच यूट्यूब चॅनलवर आपल्याला वेळेवर व्हिडिओ अपलोड करावे लागतात, सातत्याने व्हिडिओ अपलोड करावे लागतात. आपलं जर काम दिसलं तरच यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे लिस्टमध्ये आणतं आणि समजा जर आपलं तिथं काम दिसलं तरच आपल्याला त्यातून पैसे येण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या महिन्याने एखादा व्हिडिओ सोडाल, चार महिन्याने दुसरा व्हिडिओ सोडाल, तसं चालत नाही. यूट्यूबला त्या चॅनलवर सातत्य पाहिजे. तुमचं जर तिथं काम सातत्याने दिसत राहिलं तर मग तिथं पैसे येण्याची खूप शक्यता असते मैत्रिणींनो. तर मी थोडक्यात तुम्हाला वाचूनच दाखवते, म्हणजे कारण की काही मुद्दे याच्यातून राहून नको जायला. आता हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला असा एखादा कंटेंट तयार करावा लागतो की जो जो लोकांना आवडेल किंवा लोक जो जास्त प्रमाणात पाहतील. आणि हा कंटेंट म्हणजे जो तुम्ही जो विषय निवडलेला आहे, तुमचा जो विषय समजा रेसिपीचा असेल किंवा स्टिचिंगचा असेल किंवा समजा ब्लॉगिंगचा असेल, तर तो विषय तुमचा स्वतःचा ओरिजिनल विषय असायला पाहिजे मैत्रिणींनो. म्हणजे तो दुसऱ्यांचा कोणाचाही कॉपी केलेला नसावा. यूट्यूबची खूप महत्त्वाची अट आहे मैत्रिणींनो की तुमचा कंटेंट कॉपी केलेला नसावा, तुमचा विषय अगदी स्वतःचा ओरिजिनल असावा. त्यासाठी मग तुम्हाला एडिटिंग शिकावं लागेल, शूटिंग शिकावं लागेल किंवा विषयाची चांगल्या पद्धतीने मांडणी तुम्हाला करता आली पाहिजे, म्हणजे प्रेझेंटेशन चांगलं करता आलं पाहिजे. पुन्हा समजा व्हिडिओ जास्त लॉंगही होणार नाही याची काळजी घ्यावी लागते, कारण लॉंग व्हिडिओ जर असतील तर मग ते लोकांना पाहायला बोर होतात, किंवा अगदीच छोटासा व्हिडिओ असेल तर मग तो छोटा व्हिडिओ त्याच्यावरही मग जास्त पैसे मिळत नाहीत. त्यामुळे एक लिमिटेड दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ यूट्यूबवर चांगल्या प्रकारे चालतो. समजा छोटे व्हिडिओ असतील तर मग तुम्हाला वॉच टाईम मिळणार नाही. त्यासाठी फार विचारपूर्वक या गोष्टी कराव्या लागतात. त्या सर्व सर्व विषयांवर मी तुम्हाला आपल्या या ब्लॉगिंग चॅनलवर अगदी सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती देणार आहे. परंतु त्यातले एक तुम्हाला मुद्दे सांगते की मी आपले व्हिडिओ शॉर्ट असायला हवेत की लॉंग असायला हवेत. परत समजा त्याचं थंबनेलसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने, आकर्षक पद्धतीने बनवायला हवं, किंवा थंबनेल, टायटल, व्हिडिओ यांचं टॅग्स यांचं सर्वांचं कॉम्बिनेशनसुद्धा जुळवून यायला पाहिजे मैत्रिणींनो. या सर्वांचं कॉम्बिनेशन जर जुळवून आलं तरच आपला एखादा व्हिडिओ व्हायरल होतो. समजा तुम्ही सर्व या गोष्टी सर चांगल्या केल्या, थंबनेल चांगलं केलं, व्हिडिओ चांगला शूट केला, टायटल चांगलं दिलं किंवा त्याला भरपूर सर्चेबल टॅग्सही दिले, पण तरी तुम्हाला सांगते की याची कसलीही गॅरंटी नाही की तुमचा व्हिडिओ व्हायरल होईलच मैत्रिणींनो. आता हे असं असतं की समजा मला स्वयंपाक करता येतो, परंतु त्या स्वयंपाकाला चव आहे की नाही हा खाणारा सांगू शकतो.
तसंच आपल्या या कंटेंटचं असतं की आपल्याला वाटत असतं की आपला कंटेंट खूप चांगला आहे, मी तो चांगल्या रीतीने मांडलाय, परंतु हे बघणारच सांगू शकतो किंवा ठरवू शकतो की तुमचा व्हिडिओ बघण्यालायक आहे की नाही. आता एक थोडासा माझा मी अनुभव तुमच्याशी मी शेअर करते मैत्रिणींनो की माझा तो कलाकल्पना चॅनलवरचा दहा हजार सबस्क्रायबरचा प्रवास कसा होता. व्हिडिओच्या शेवटपर्यंत कंटिन्यू राहा मैत्रिणींनो आपल्या चॅनलवर, कारण की तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाची आणि तुमच्या उपयोगाची माहिती मिळणार आहे. तर मी कलाकल्पना चॅनल अशा वेळी सुरू केलं की ज्या वेळेस यूट्यूबवर माझ्यासारखे हजारो लाखो यूट्यूबर तयार झाले होते आणि तुम्हाला समजा जे दिसतायत ना आता की जे लाखोनी पैसे कमवतायत, म्हणजे त्यांनी साधारणतः दोन हजार वीस ते एकवीस साली ज्यांनी YouTube channel सुरू केला ते आता सेटल झालेले आहेत. त्यांचे दोन ते पाच लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी व्ह्यूज मिळत आहेत आणि मग ते लाखोनी पैसा कमवतही आहेत. साधारण दोन हजार वीस एकवीस साली यूट्यूबवर जास्त यूट्यूब क्रिएटर नव्हते, त्यावेळी फार कमी क्रिएटर होते आणि बघणारे लोक जास्त होते. म्हणजे साधारण एक उदाहरणच घ्या की तुम्ही एखाद्या हायवेवर एखादं लेडीज शॉपीचं दुकान आहे आणि त्या आसपास पाच दहा किलोमीटरच्या परिसरात एकही लेडीज शॉपीचं दुकान नाही आहे, अर्थातच त्या लेडीज शॉपीच्या दुकानातील वस्तूंची विक्री होणार आहे. परंतु समजा त्याच दुकानाच्या शेजारी आणखी दोन तीन लेडीज शॉपीची दुकानं जर झाले तर मग जे पहिलं सुरुवातीचं लेडीज शॉपीचं दुकान आहे त्याचं समजा थोडंसं नाव झाल्यामुळे तर तिथं थोडीशी विक्री होणार आहे, परंतु जे नवीन लेडीज शॉपी आहेत त्यांना त्यांचा जम बसवायला खूप वेळ लागणार आहे किंवा कधी कधी अशी वेळ येते की ती दुकानं त्यांना विक्री न झाल्यामुळे बंदही करावे लागतात. तर हेच यूट्यूब चॅनलविषयी पण आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला तुमच्यात जर खरंच टॅलेंट असेल तर तुम्ही तुमच्या टॅलेंटवर पुढे जाऊ शकता. परंतु सध्या आपण या काळामध्ये म्हणजे साधारणतः इथून पुढच्या काळामध्ये जे नवीन यूट्यूबर सुरू होणार आहेत त्यांच्यासाठी थोडासा संघर्षाचा किंवा मेहनतीचा काळ असणार आहे. तर याच्यामध्येच काय मेहनत असते किंवा काय संघर्ष आहे हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. मी साधारण अडीच ते तीन वर्षापासून व्हिडिओ अपलोड करत आहे कलाकल्पना चॅनलवर. तर माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला साधारण मैत्रिणींनो दीड वर्ष लागलं, दीड ते दोन वर्ष लागलं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरही काही आपल्याला पैसे लगेच पेमेंट वगैरे आलेलं नाही मैत्रिणींनो. म्हणजे तुम्हाला वाटू शकेल की चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे लगेच आपल्याला पैसे मिळतील किंवा आपल्याला जाहिराती आपण करू शकतो त्यातून आपल्याला पैसे मिळतील, पण तसं नाही आहे मैत्रिणींनो. यूट्यूबचा नियम आहे की कमीत कमी हंड्रेड डॉलर तुमच्या चॅनलवर जमा व्हायला पाहिजे तरच तुम्ही तुमचं पेमेंट काढू शकता. आणि माझं जरी चॅनल मॉनिटाईज झालं होतं परंतु त्यावर अगदीच कमीत कमी पैसे जमा होत होते. म्हणजे मी तेव्हा सुरुवातीला अगदी वायटी स्टुडिओवर रोज किंवा चार पाच दिवसातून असं बघायचे की आता किती पैसे जमा झाले, आता किती पैसे आलेत, परंतु अक्षरशः चाळीस ते पन्नास डॉलर जमा व्हायला एक ते दीड वर्ष लागलं मैत्रिणींनो.
आणि अजूनही असंच अगदी अगदी थोडे थोडे पैसे जमा होत आहेत. तुम्ही सांगा मैत्रिणींनो, एका व्हिडिओसाठी जर चार ते पाच तासाची मेहनत असेल आणि त्यासाठी फक्त पैसे जर जमा होत असतील तर काय उपयोग मग एवढं मेहनत करून? असं म्हणजे सुरुवातीला मला वाटायचं, पण तरी एक मी कंटिन्युटी ठेवली. मी पण यूट्यूबचा पिच्छा सोडला नाही. मी यूट्यूबला कधी कधी अक्षरशः शिव्या पण दिलेल्या आहेत मैत्रिणींनो. आणि हसण्यात तुम्ही तुम्हाला हसायला येईल की मी जेव्हा जेव्हा यूट्यूबला शिव्या दिल्या त्यावेळेस माझे थोडेसे व्हिडिओ व्हायरल व्हायचे. आता ठीक आहे, काय मला यूट्यूब माझं ऐकत होतं, अंतर्मनाचा आवाज की माझी जी तळतळ होते मनापासून ते ऐकत होतं, काही सांगू शकत नाही. परंतु मी अक्षरशः यूट्यूबला शिव्या पण दिलेल्या आहेत. आणि मी ठरवलं होतं की मी खूप जिद्दी आहे, एखादी गोष्ट मी जर करायला घेतली तर मग ते मी करूनच पूर्ण सोडते. तोपर्यंत ठीक आहे, मला हंड्रेड डॉलर मिळेपर्यंत तरी मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत राहणार. तर असे मी व्हिडिओ अपलोड करत होते आणि सबस्क्रायबर हळूहळू वाढत होते, व्ह्यूजही थोडे थोडे येत होते. आता म्हणजे हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल मैत्रिणींनो, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत व्हिडिओच्या शेवटी. आणि सुरुवातीला अगदी मला पाचशे, सहाशे, सातशे असे व्ह्यूज येत होते, परंतु एक वर्षभरानंतर जेव्हा माझे भरपूर व्हिडिओ तयार झाले, म्हणजे जवळपास एक साठ सत्तर व्हिडिओ माझे माझ्या चॅनलवर झाले, तेव्हा मग मला वन के, फोर के असे व्ह्यूज यायला लागले. आणि मग तसे व्ह्यूज पाहून माझाही थोडासा उत्साह वाढला की चला काहीतरी आपले व्हिडिओ लोकांना आवडतायत आणि थोडे थोडे चांगले कमेंट यायला लागल्या. मग ते पाहून मी थोडे थोडे व्हिडिओ आणखी अपलोड करायला लागले. म्हणजे तुमच्यात जर खरंच टॅलेंट असेल, काही तुमच्याकडे कंटेंट असेल चांगला, तर तुम्ही खरंच याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काही निराश व्हायची गरज नाही आहे. मी फक्त तुम्हाला यातले बारकावे किंवा निगेटिव्ह बाजू ज्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या पुढच्या आपल्या या कल्पना ॲनर ब्लॉग चॅनलवर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणजे अगदी माहितीपूर्ण व्हिडिओ की जे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे मैत्रिणींनो की ठीक आहे, तुम्ही जर नवीनच YouTube channel सुरू केलं असेल किंवा तुम्ही सुरू करणार असाल तर एक थोडासा टेक्निकल गोष्टींचा अभ्यास करा की ह्याच्यामध्ये व्हिडिओ शूट कसे करायचे असतात किंवा समजा एडिटिंग कसे करायची किंवा अपलोड कसे करायचे, या गोष्टी थोड्याफार तुम्ही शिकून घ्या, किंवा टॅग्स वगैरे कसे द्यायचे, थोडंसं तुम्ही एक एक दोन महिने त्याचा अभ्यास करा. आता तुम्हाला एक सांगते, जे आपले समजा लॉंग व्हिडिओज असतील तर त्याच्यावर कमीत कमी महिन्याला एक लाख तरी व्ह्यूज व्हायला पाहिजे, तेव्हा कुठे आपल्याला थोडेफार डॉलर मिळतात. आणि शॉर्ट व्हिडिओचे समजा जे चॅनल असतील तर त्याच्यावर कमीत कमी एक कोटी व्ह्यूज पाहिजेत, तेव्हा कुठं काही डॉलर पैसे आपल्याला आपल्याला मिळतात. आजचा हा व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे आणि यात आणखी काही गोष्टी सांगण्यासारख्या राहिलेल्या आहेत. तर या व्हिडिओचा तुम्हाला पुढचा भाग पाहायचा असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याचा दुसरा भाग पाहायचा असेल तर तशी मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज प्लीज मैत्रिणींनो आपल्या या नवीन चॅनललाही कलाकल्पना चॅनल इतकेच प्रेम द्या, सपोर्ट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला भरपूर लाईक्स येऊ द्या आणि तुमच्याकडे काही विषय असतील, तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही वेगवेगळ्या गोष्टी विचारायच्या असतील तर या चॅनलवर नक्कीच भरपूर साऱ्या कमेंट्स येऊ द्या.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा.